आनंद वाटला. आणि पुढचा प्रश्न मी ज्ञानेश्वरला असं विचारला की मी कार्यक्रमाला येतोय, परंतु तुम्ही सगळे स्वतःच्या पायावर उभे आहात का? बरोबर आहे की नाही? तुम्ही सगळे कमावते जर असाल तर मला निश्चितच आनंद होईल. आपला चुलत भाऊ असू द्या, आपले भावबंध असू द्या, तुम्ही जर मोठे होत असाल तर निश्चितच त्यांना तुमच्याबद्दल जलसी निर्माण होते. म्हणजे त्यांना असं वाटतं, अरे सविता सविता लहानपणी एवढी स्टेजवर एवढी लहान होती आणि आता एवढी बोलायला लागली का? हा, काय भानगडीचं? म्हणजे त्यांना तिच्याबद्दल आनंद वाटत नाहीये. त्यांना असं चार बोटं कशी काय पुढे गेली याची त्यांना खंत होते आणि तुमच्या विकासाबद्दल त्यांच्या मनामध्ये कधीही आनंद होत नाही. त्यांच्याशी आपण स्पर्धा करू नका, परंतु आपण असे बना की दुसऱ्याला असं वाटलं पाहिजे की वा क्या बात, म्हणजे लाजावं वाटलं पाहिजे आपल्याला गौरव. नुसतं आपल्या पुढे चाललाय तो, हे लोकांच्या ज्या वेळेला मनामध्ये निर्माण होईल त्यावेळेला तुम्ही खरोखर जीवनामध्ये यशस्वी झाले असाल. आणि आज मला अतिशय समाधान होतंय, तुमच्या आणि माझी काय योग असावं हे परमेश्वरा परमेश्वरालाच माहिती की तुमच्यासारखे सोन्यासारखे विद्यार्थी हे आमच्या हातून घडले, याचं आम्हाला तर शब्दात मी वर्णन करू शकत नाही त्या गोष्टीचं. अतिशय उत्कृष्ट असे विद्यार्थी. आणि हा जो तुम्ही इव्हेंट इव्हेंट घडून आणला, हा इव्हेंट मी तर म्हणतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आदर्श ठरणार आहे की सातवीच्या विद्यार्थ्यांनी सातवीच्या विद्यार्थ्यांनी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम घडून आणला. आज मी तुम्हाला सांगतो, दहावीच्या मुलांना जे दहावी पास आउट झाले त्यांना सुद्धा हे शक्य झालेलं नाही. म्हणजे भगूरच्या इतिहासामध्ये ही एक सुवर्ण अक्षरानं कोरली गेलेली एक बातमी आहे की भगूरचे जे जे दोन हजार पाच विद्यार्थी आहेत त्यांनी महाराजा या हॉटेलमध्ये शिक्षकांचा सन्मान करून सर्व एकत्र येऊन गुण्या गोविंदाने ज्यांनी गेट टुगेदर केला, हा गेट टुगेदर भविष्यामध्ये सगळे तुमचे गावकरी आहेत ते आदर्श उचलणार आहे. आणि असे तुम्ही आदर्श विद्यार्थी माझ्या समोर या ठिकाणी बस म्हणजे माझं भाग्य आहे. आणि पुढे जाऊन असं सांगेल की की तुमचे जे मुलं आहेत, you invest in knowledge असं फ्रँकलिननं सांगितलंय. तुमची गुंतवणूक तुम्ही जमिनीमध्ये करा, सोन्यामध्ये करा, ती डेड इन्व्हेस्टमेंट डेड इन्व्हेस्टमेंट होणार आहे. परंतु जेव्हा तुम्ही तुमचं investment, you invest in knowledge, त्या नॉलेजमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर ती काही लाखो पटीनं तुम्हाला यशस्वी करणार आहे.
आणि म्हणून ही गुंतवणूक आता तुम्ही आता जी केली आहे तीच गुंतवणूक तुम्ही तुमच्या मुलांमध्ये करा. तुम्हाला त्याचं फळ निश्चितच सोन्यापेक्षाही, प्लॅटिनमपेक्षाही तुम्हाला जास्तीचं मिळणार आहे. तो परतावा हा तुम्ही मोजू शकत नाही. आणि असा परतावा आज मला भेटलाय. माझं तर मी भाग्य समजतो सोनल सर की शिक्षक पेशेमध्ये मी यशस्वी झाल्याची पावती तुम्ही देताय की काय? तुम्ही शिकला, तुम्ही आदर्श घडवला, मी यशस्वी झालो. म्हणजे माझी पोच पावती या ठिकाणी आज तुम्ही मला दिली असं मला म्हणावं लागेल. आणि खरं तर असं असतं पहा, आदर्श शिक्षकासाठी फाईल करतो आलराव सर, सोनल सर, त्या फायली आम्हाला त्याच्यामध्ये कागदपत्र जोडावं लागतात की मी हे केलं, मी ते केलं, हे बा आता मला आदर्श पुरस्कार देता का नाही? हं? म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही भीक मागता की तुम्ही काही करा पण मला आदर्श म्हणा. त्या ठिकाणी भाग्यवान समजतो की ज्या लेकरांना मी शिकवलं ते मला आज आदर्श म्हणायला लागले. म्हणजे माझ्यासाठी या जगातला कोणताही आदर्श पुरस्कार माझ्यासाठी फिक्का आहे. एवढा मोठा पुरस्कार तुम्ही आम्हा सर्वांना या ठिकाणी दिला, यापेक्षा काय भाग्य आहे हो आमचं? हा? म्हणजे या ठिकाणी प्रत्येकानं आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रत्येकजण हा प्रत्येकाच्या ठिकाणी हा मोठाच आहे. तुम्ही असं समजू नका की मी शेती करतोय. शिक्षण हे असं आहे, शिक्षण घेणं म्हणजे केवळ नोकरी मिळेल या अपेक्षेने कोणीही ते शिक्षण घेऊ नका. ते शिक्षण नाहीये. जर तुमच्याकडं शिक्षण असेल आणि ते शिक्षण जर तुम्ही नुसतं घेऊन मिरवत असाल तर ते नुसतं ज्ञानाचं गाठोडं येते. त्या ज्ञानाच्या गाठोड्याचं जर तुम्हाला इम्प्लिमेंट करता येत असेल, म्हणजे ते ज्ञान जर तुम्हाला वापरता आलं तर ते ज्ञान आहे, नाही तर ते नुसतं ज्ञानाचं गाठोडं आहे. त्याचा काय उपयोग आहे? एखादा पी एच डी झालेला आहे, एम फिल झालेला आहे, डी एड झालं आहे, बी एड झालं आहे, परंतु त्याला जर त्या गोष्टीचं जर नॉलेज जर इम्प्लिमेंट करता येत नसेल, म्हणजे त्याचा जर वापर करता येत नसेल, तर ते ज्ञान म्हणजे केवळ गाढवाच्या बोकाने ठेवलेलं गठुडं आहे ते. पण तुम्ही चिले पाले या ठिकाणी ते ज्ञानाचं गाठोडं नाही घेऊन येऊन राहिले, तुम्ही त्याचं इम्प्लिमेंट करू राहिले तुम्ही.